रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं पतधोरण आणि महागाई याचा डायरेक्ट संबंध आहे. आपण महाग झालेल्या कर्जासाठी सरकारला धारेवर धरत असतो तरीसुद्धा या महाग झालेल्या कर्जामध्ये ते कंट्रोल करण्यामध्ये RBIचा रोल हा निर्णायक असतो. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे मागील काही महिन्यांमध्ये महागाई कमी झालेली आहे का, तर कमी झालेली आहे, पण देशातील महागाईचा जो दर आहे तो रिझर्व्ह बँकेच्या 4% मर्यादेपेक्षा जास्तच आहे. गेल्या एक वर्षापासून RBIनं रेपो रेट जे आहे ते जैसे ते स्थिर ठेवलेले आहे, ज्याच्यामुळं जे गृहकर्ज घेतलेले व्यक्ती आहेत त्या सगळ्यांना दिलासा मिळालेला आहे. मागील 7 RBIच्या पतधोरण आढावा बैठकीमध्ये म्हणजे मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या मीटिंगमध्ये RBIनं व्याजदरामध्ये कोणताही बदल केला नाही. पण आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा RBIची मॉनिटरी पॉलिसी कमिटीची बैठक होणार आहे आणि पुढील महिन्यामध्ये सर्वसामान्यांचा EMI कमी होईल का किंवा तो वाढेल का असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. आणि ज्याच्यामुळे आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेणार आहोत की नेमकं काय होऊ शकतं, सध्या महागाईचा दर नेमका आहे किती आणि या सगळ्यांचा परिणाम काय होऊ शकतो, हे सर्व आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. रिझर्व्ह बँकेची दर काही महिन्यांनी पतधोरण समिती जी आहे त्यांची बैठक पार पडत असते. याच्यामध्ये ते पुढील काळासाठीचं धोरण जे आहे ते काय असू शकतं ते ठरवत असतात. पैसा महाग असेल की स्वस्त असेल हे ठरवत असतात. कर्जाचा व्याजदर काय असेल हे ते ठरवत असतात. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजे 4 जून नंतर रिझर्व्ह बँक आपलं नवीन आर्थिक धोरण जाहीर करेल, ज्याच्यामुळे नवीन सरकार जे येईल त्यांच्या धोरणांवरती RBIच्या धोरणांचा निश्चितपणे परिणाम दिसून येईल आणि याच्यावरती सगळ्यांचं लक्ष असणार आहे. महागाई हा यावेळेसच्या निवडणुकीतील फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तो फार महत्त्वाचा मुद्दा असू शकतो, कारण की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आपल्या महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. सांख्यिकी मंत्रालयाच्या आकडेवारीवरती जर का आपण नजर टाकली तर लक्षात येईल की एप्रिलमध्ये किरकोळ महागाईचा दर हा 4.83% होता, तर मार्चमध्ये तो 4.85% होता. म्हणजेच महागाईच्या परिस्थितीमध्ये फार मोठा काही बदल झालेला नाहीये. खाद्यपदार्थ जे आहेत या खाद्यपदार्थांच्या किमती या सातत्याने वाढत आहेत, जी की RBI समोरची सगळ्यात मोठी समस्या आहे. आता आयडियल ही महागाई किती असायला पाहिजे, तर 4% हा आयडियल असा त्याचा दर आहे, ±2% हे चालून जातं. 6% पलीकडे जर का महागाई जात असेल तर ती फार गंभीर समस्येचं रूप धारण करते आणि जर का ती 2% खाली जरी येत असेल तरी सुद्धा ती फार मोठी समस्या असते. आता मी मगाशी जसं सांगितलं, गेल्या काही काळापासून ती 5% आसपास आहे. महागाईचा जो दर आहे तो 5% आसपास आहे, तरीसुद्धा RBIने असं ठरवलेलं होतं की आपल्याला ही महागाई जी आहे ती 4% घेऊन यायची आहे. ते त्यांनी त्यांच्यासमोरचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं, पण त्याच्यामध्ये फार काही फरक पडलेला दिसून येत नाहीये. म्हणूनच असं म्हणलं जातंय की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा त्यांचा रेपो रेट जो आहे तो कॉन्स्टंट राहू शकतो. रिझर्व्ह बँक ही आपल्या देशातली मध्यवर्ती बँक आहे. देशातील सार्वजनिक, खाजगी आणि ज्या काही सहकारी बँका आहेत किंवा जे कोणी आपल्या इथं बँकिंग संदर्भात काम करतात त्या सर्वांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम हे रिझर्व्ह बँकेकडून केलं जातं. यासोबतच पतनिर्मिती हा फार महत्त्वाचा रोल जो आहे तो सुद्धा रिझर्व्ह बँकेकडे आहे. चलनवाढ किंवा भाववाढ ज्यावेळेस होते तर या भाववाढीवरती सुद्धा नियंत्रण ठेवण्याचं काम हे रिझर्व्ह बँकेकडून केलं जातं. आता हे ते कशा पद्धतीने करतात? आता जर का मार्केटमध्ये एखाद्या वस्तूची किंमत 100 रुपयाची वस्तू जी आहे ती जर का 105 रुपयेपर्यंत गेली तर लोक तरीसुद्धा घ्यायला प्रयत्न करतात. 110 रुपयाला झाली तरीसुद्धा लोक घेण्याचा प्रयत्न करतात. ती 115पर्यंत गेली तरीसुद्धा लोक घेण्याचा प्रयत्न करतात. पण त्याच्या पलीकडे जर का जात राहिली तर मात्र गडबड होऊ शकते. आता 100 वरून 110, 115 रुपयांपर्यंत ती वस्तू आली तरीसुद्धा लोक घेत आहेत. ह्याचा अर्थ असा काढला जातो की मार्केटमध्ये पैसा हा मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि म्हणूनच लोक ती वस्तू घ्यायला प्राधान्य देत आहेत. मग अशा वेळेस रिझर्व्ह बँक त्यांच्या धोरणाद्वारे मार्केटमधला हा जो पैसा आहे हा पैसा शोषून घेण्याचा प्रयत्न करतात. आता हे धोरण कोणतं असतं? एकतर ते व्याजदर जे आहे ते वाढवतात. कोणत्या पद्धतीचे? एकतर कर्ज देण्यासाठीचा व्याजदर जो आहे तोही वाढवला जातो, जेणेकरून जे कर्ज घेणारे आहेत ते डिमोटिवेट होतील आणि जे बँकेमध्ये पैसे ठेवणारे आहेत FD वगैरेच्या रूपाने तिथे सुद्धा व्याजाचा दर हा वाढवला जातो, जेणेकरून त्यांना मोटिवेशन मिळेल बँकेमध्ये पैसे ठेवण्यासाठी. अशा पद्धतीने ते मार्केटमधला पैसा जो आहे तो शोषून घेतात आणि महागाई कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतात. आता या सगळ्यांमध्ये समन्वय साधून रिझर्व्ह बँक काय करत असते तर आपल्या इथं जी काही ग्रोथ आहे त्या ग्रोथला चालना देण्याचे ते काम करत असतात. आता ह्याच्यामध्ये रेपो, रिव्हर्स रेपो यासोबतच कॅश रिझर्व्ह रेशो या सगळ्यांचा समावेश होतो, कारण की एकूणच पत नियंत्रण करण्यासाठीची ही फार प्रभावी अशी साधनं आहेत. रिझर्व्ह बँकेकडून महागाई दराचं लक्ष निश्चित करण्यात येतं. मगाशी मी जसं सांगितलं 4% आसपास महागाई असणं is good for economy. त्याच्यापेक्षा पलीकडे जर का जात असेल तरीसुद्धा ती टेन्शनची बाब आहे, त्याच्यापेक्षा कमी होत असेल तरीसुद्धा ती टेन्शनची बाब आहे. रिझर्व्ह बँकेच्या धोरणामध्ये सातत्य राहावं म्हणून रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची आपल्या इथं स्थापना केलेली दिसून येते. या समितीमध्ये एकूण 6 सदस्य असतात. आधी या मॉनिटरी पॉलिसी कमिटीमध्ये सर्वच्या सर्व सदस्य हे रिझर्व्ह बँकेचे असायचे. मग यांच्याकडून ज्यावेळेस महागाई नियंत्रणात राहावी म्हणून व्याजदर वाढवले जायचे त्यावेळेस जनतेकडून सरकारलाच बोल लावले जायचे. सरकारचा याच्यामध्ये कोणताही संबंध नसायचा तरी सुद्धा जनतेकडून सरकारला धारेवर धरलं जायचं. त्याच्यामुळे नंतरच्या काळामध्ये झालं काय तर या समितीमध्ये आता 3 सदस्य हे रिझर्व्ह बँकेचे असतात, तर 3 सदस्य जे आहेत ते सरकारकडून असतात आणि हे सर्वजण मिळून महागाई नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. वाढत्या महागाईची परिस्थिती पाहता RBIने इन्फ्लेशन जे आहे हे एका वर्षापेक्षा जास्त काळ 6.5% स्थिर ठेवलं होतं, पण गेल्या काही दिवसांपासून महागाईचा दर 4% आत आणण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. म्हणजे 6% जे आहे मी मगाशी सांगितलं त्या 6% खाली आलेलं आहे, पण 4% आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि नवीन सरकार आल्यानंतर 4 जून नंतर जो काही निकाल आपल्या इथं जाहीर होईल त्याच्यानंतर नवीन जे सरकार येईल त्यांच्यासोबत ते ठरवतील की आता येणाऱ्या काळामध्ये व्याजदर नेमका काय असेल, पुढील काळासाठीचं आपलं धोरण काय असेल. म्हणजेच मार्केटमधला पैसा कितपत कंट्रोल करायचा हे ठरवलं जाईल, जेणेकरून तुमचा EMI जो आहे त्याच्यावरती त्याचा डिरेक्टली इम्पॅक्ट होईल. RBIच्या रेपो रेटचा प्रत्यक्ष परिणाम सामान्य माणसाचा जो काही EMI आहे त्याच्यावरती होत असतो. RBIने जर का रेपो रेट कमी केला तर बँकांचा एकूण भांडवली खर्च जो आहे तो कमी होतो. त्याच्यामुळे ते काय करतात, व्याजदर जे आहेत ते व्याजदर कमी करतात आणि त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांचा EMI जो आहे तो कमी होतो. जर RBI व्याजदर कमी करत नसेल तर EMI हा कमी होणार नाही आणि म्हणूनच पुढच्या महिन्यामध्ये ही पतधोरण समितीची जी बैठक होणार आहे ती फार महत्त्वाची आहे, ज्याच्यावरून आपला EMI कमी होणार की वाढणार किंवा जैसे ते राहणार हे सर्व काही क्लिअर होऊ शकतं. याच्यासोबतच जागतिक घडामोडींचा सुद्धा याच्यावरती डिरेक्टली इम्पॅक्ट होताना आपल्याला दिसू शकतो. म्हणजे बघा, बायडन सरकारनं चीनमधून ज्या इम्पोर्ट होणाऱ्या वस्तू आहेत त्याच्यावरती 100% इम्पोर्ट ड्युटी लावलेली आहे, ज्याच्यामुळे या दोन्ही देशांमध्ये येणाऱ्या काळामध्ये ट्रेड वॉर झालेला आपल्याला दिसून येतं. फेडरल रिझर्व्ह जी आहे अमेरिकेची मध्यवर्ती बँक, ती सुद्धा त्यांचं ॲग्रेसिव्ह धोरण काही सोडायला तयार नाही आहे. त्याचा संपूर्ण जगाच्या मार्केटवरती सध्या इम्पॅक्ट होताना आपल्याला दिसतोय. यासोबतच येणाऱ्या काळामध्ये मान्सून कशा पद्धतीने प्रगती करतोय, आपला हवामान विभाग त्या संदर्भात नेमकं काय अंदाज व्यक्त करतोय, या सगळ्यांचा परिणाम या बैठकीवरती निश्चितपणे आपल्याला जाणून येईल. आणि सर्व काही जर का सकारात्मक झालं तर निश्चितपणे सर्वांचा EMI जो आहे तो कमी होऊ शकतो असं तज्ज्ञ सांगतायत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.